हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देव दिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मास संपतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा यामागचा हेतू असतो. चला तर मग बघूया की या देवदिवाळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या तर लक्ष्मीची कृपा होणार आहे. आपल्याकडे 33 कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतमध्ये आहे. संस्कृत भाषेत कोटीचा अर्थ प्रकार असा आहे. त्यांच्यात वसु, रुद्र, आदित्य, इंद्र आणि प्रजापती असे 5 स्तर आहेत. त्यालाच 33 कोटी देव म्हणण्यात आला आहे. असं सर्वच देवांचं स्मरण देवदिवाळीला केलं जातं. देवदिवाळीच्या दिवशी देवाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवावेत. देवाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. त्या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता, त्यांच्याशिवाय वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता यांना नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यास वेगवेगळे पदार्थ केले जातात. देवदिवाळीला सगळ्याच देवांचा मान सन्मान केला जातो आणि हे केल्यानेच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. देवदिवाळीच्या दिवशी अंगणामध्ये दिवे लावले जातात. देवघरामध्ये सुद्धा सजावट केली जाते. देवांची दिवाळी अगदी थाटामाटात केली जाते. देवदिवाळीपासूनच खंडोबाचं नवरात्र सुरू होतं. नवरात्र जरी म्हणत असलो तरी तो 6 दिवसांचा उत्सव असतो. जेजुरीला हा उत्सव अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ज्यांच्या घरचे कुलदेवता खंडोबा असतात त्यांच्या घरी घट बसले जातात. तसेच 6 दिवसांचा नंदादीप सुद्धा लावला जातो. देवदिवाळीपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात केली जाते. सर्व महिन्यामध्ये सर्वोत्तम महिना आहे मार्गशीर्ष महिना आणि म्हणूनच दत्तगुरूंनी सुद्धा जन्म घेतला तो मार्गशीर्ष महिन्यातच. म्हणूनच चंपाषष्ठी असते मार्गशीर्ष महिन्यात, त्याचबरोबर गीता जयंती असते मार्गशीर्ष महिन्यात. इतकं या मार्गशीर्ष महिन्याला महत्व आहे. मार्गशीर्ष मध्ये महालक्ष्मीचं व्रत अगदी सुवासिनी मनोभावे करत असतात. अशा या मार्गशीर्ष महिन्यात केलेली साधना उपासना कैक पटीने फळ देऊन जाते.
म्हणून हा यंदाचा तुम्ही योग चुकवू नका. आणि अशा या मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते देवदिवाळीला आणि देवदिवाळी आहे 2 डिसेंबर 2024 ला. महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.